G D nine Maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात G D nine Maharashtra news. महाराष्ट्रामध्ये येत्या दोन दिवसांमध्ये पडणार मुसळधार पाऊस, हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख पाटील. महाराष्ट्रामध्ये दिनांक सात तारखेपर्यंत चांगल्या प्रकारे पाऊस होणार असल्याचे भाकीत हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख पाटील, धामणगाव गुगळी, तालुका सेलू, जिल्हा परभणी यांनी भाकीत केलं असून नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव तसेच इगतपुरी, मुंबई या भागात अतिवृष्टीचा इशारा दिला आहे. काय सांगतात, सात लाख सात तारखेपर्यंत कसा असणार हव आहे हवामानाचा अंदाज, याबाबत त्यांच्याशी बातचीत केली आहे G D nine news Maharashtra या वृत्तवाहिनीच्या संपादक गजानन देशमुख यांनी. तर चला बघूया आठवड्यातील हवामानाचा अंदाज. जी डी नाईन न्यूज महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला.
नमस्कार, आपलं सर्वांचं जीडी नाईन या वृत्तवाहिनीमध्ये खूप खूप स्वागत आहे. आता आपण आताची महत्वाची बातमी बघणार आहोत हवामान खात्यातली. आता जे दोन दिवसापासून महाराष्ट्रामध्ये पाऊस थोडा थंडावला होता, पण कालपासून पावसाला सुरुवात झाली आहे आणि संपूर्ण आपण याची माहिती घेत आहोत. आपल्यासोबत जोडले गेले आहेत हवामान तज्ज्ञ, शेतकऱ्यांचे कैवारी म्हणून त्यांना संबोधलं जातं, पंजाबराव डंख साहेब, धामणगाव गोगळी, तालुका सेलू, जिल्हा परभणी हे आपल्यासोबत फोन लाईन वरनं जोडले गेले आहेत. आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत या सप्ताहामध्ये कशा प्रकारे पाऊस होणार आहे. डंख साहेब, आपलं खूप खूप स्वागत आहे जीडी नाईन न्यूज महाराष्ट्रामध्ये.
हा, धन्यवाद.
हा, सांगा, बळीराजासाठी या सप्ताहामधला आपण कशा प्रकारे अंदाज देऊ शकता? तुम्ही सांगितल्याप्रमाणे मागील हप्त्यामध्ये चांगल्या प्रकारे पाऊस झाला, काही ठिकाणी अतिवृष्टी पण झालेली आहे आणि आता तुम्ही सांगा का नवीन अंदाज काय द्याल तुम्ही?
तर आज आहे अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस.
बरोबर,
तर आज तुम्हाला एक सांगू इच्छितो की नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, वाशिम जिल्हा, अकोला जिल्हा, बुलढाणा जिल्हा, परभणी जिल्हा, लातूर जिल्हा, जालना जिल्हा, धाराशिव जिल्हा, सोलापूर जिल्हा, अहिल्यानगर, त्याच्यानंतर संभाजीनगर, त्याच्यानंतर जळगाव, तुमचा ना येवला तालुका, त्याच्यानंतर नाशिक, त्याच्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव. आज रात्रीच्याला ना खूप म्हणजे आजच्या दिवसात आज उद्या खूप पाऊस पडणार आहे ह्या भागामध्ये, ह्या पट्ट्यात.
दोन दिवसामध्ये.
हो, आज आणि उद्या.
अच्छा
आणि त्याच्यानंतर हे पाऊस तुम्हाला सांगतो उद्याच्याला मात्र आणखीन जास्त वाढणार आहे. उद्याच्याला दोन दिवस आणखी मुक्काम आहे, उद्या परवाचे दिवस.
अच्छा
त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो तुमच्या नाशिक, मुंबई, इगतपुरी, निफाड तिकडल्या भागात देखील जास्त राहणार आहे.
अच्छा. हा पावसाचा अंदाज कशा प्रकारे राहणार? म्हणजे ऍक्च्युली आपण जर बघितलं नाशिक, नंदुरबार, धुळे, जळगाव हा जो मध्य महाराष्ट्राचा भाग दिसतो आणि या भागामध्ये साधारणतः पावसाचा जो जोर आहे या कशा प्रकारे असणार आहे साधारणतः एकंदरीत
आता हे काय होणार आहे तुम्हाला सांगू इच्छितो की आज अठ्ठावीस, एकोणतीस, तीस तारखेपर्यंत आणखीन आता इकडं चांगला जोराचा पाऊस पडणार आहे.
कोणत्या भागामध्ये साधारणतः?
नंदुरबार जिल्हा, जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा, नाशिक, मुंबई, इगतपुरी, हो हो मुंबई तिकडे सगळीकडे.
अच्छा, मध्य महाराष्ट्रामध्ये, मध्य महाराष्ट्रात.
आणि त्याच्यानंतर पुन्हा आणखीन परत काय होणार आहे, हे पाऊस काय होणार आहे परत ना असाला असं चालूच राहणार आहे.
अच्छा
म्हणजे कधीपर्यंत? सहा तारखेपर्यंत, सात तारखेपर्यंत. तर कोणत्या कोणत्या पट्ट्यातला चालू राहणार सांगतो.
अच्छा.
मुंबई, नाशिक, त्याच्यानंतर नंदुरबार, धुळे, जळगाव, त्याच्यानंतर इकडे बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा, अमरावती जिल्हा, त्या पट्ट्यातला मात्र पाऊस एक दोन तीन तारखेपर्यंत सुरूच राहणार,
म्हणजे थोडक्यात तीन तारखेपर्यंत इथं सूर्यदर्शन होणार नाही.
नाही होणार. तीन त्याच्यानंतर पुन्हा आणखी परत सांगतो ना, मग त्याच्यानंतर चार ऑगस्ट, चार सप्टेंबर, पाच आणि सहाच्या दरम्यान नाशिक जिल्हा, इगतपुरी, मुंबई, नंदुरबार, धुळे, जळगाव ह्या पट्ट्यामध्ये मग मुसळधार कुठं अतिवृष्टी होणार आहे
अच्छा.
चार पाच सहा तारखेला.
साधारणतः एकंदरीत जर विचार केला तर मध्य महाराष्ट्रामध्ये जास्त पाऊस दर्शवला जातो का?
हो हो जास्त आहे. सध्या मी म्हणलं तर हे पाऊस विदर्भ मराठवाड्यात आता सत्तावीस अठ्ठावीस एकोण सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस विदर्भ मराठवाड्यात मुक्काम आहे. आणि नंतर काय होणार आहे, ते मुक्काम दुसरा तिकडे जाणार आहे, नंतर त्याचा मुक्काम उतरणार.
अच्छा, म्हणजे हा मध्य महाराष्ट्रामध्ये हा मुक्काम येतोय.
हो हो.
अच्छा, अजून याच्यावरती काय सांगू शकाल यासाठी तुम्ही सावधगिरी म्हणून विजाचं?
हम्म. शेतकऱ्याला सांगा की आता हे पाऊस ना जवळपास ना पुन्हा याच्यानंतर हे काही भाग इकडल्या भागातला पुन्हा काय होईल, एक एक दोन तीन सप्टेंबरच्या दरम्यान लातूर जिल्हा, नांदेड जिल्हा, हिंगोली जिल्हा, परभणी जिल्हा, जालना जिल्हा, संभा जालना, इकडे लातूर, धाराशिव आणि सोलापूर ह्या त्यातनं थोडं उगारा भेटणार आहे एकतीस तारखेपासून.
अच्छा,
पण स्थानिक वातावरण तयार होऊन भाग बदलत पाऊस पडणारच आहे. आणि फक्त तुमचा मात्र तिकडच्या पट्ट्यातला ते पाऊस कायमच राहणार आहे चालून चालू.
सात तारखेपर्यंत आमच्या भागातला पाऊस कंटिन्यू असू शकतो असं तुमच्या म्हणण्यानुसार
मग सात तारखेला मग सूर्यदर्शन होणार, सात आठ नऊच्या दरम्यान सूर्यदर्शन.
का?
हो. आणि शेतकऱ्यांना म्हणा की आता ना ह्या दोन तीन दिवसामध्ये काय जसे शेतीचे काम करता येईल तसे सध्या तर काही करताच येणार नाही, कारण पाऊसच उघडणार नाही. पण मुंबईला देखील आजपासून पावसाचा जोर वाढणार आहे. मुंबई, नाशिक, तुमच्या येवला तिकडल्या भागामध्ये.
अच्छा, आता सध्या जर बघितलं शेतकऱ्यांची आता मूग काढणी आज सुरू होत आहे, बाजरी कापणीला आलेली आहे काही भागामध्ये, एक आठ दिवसामध्ये सोयाबीन काही भागात सोंगणीसाठी सुद्धा तयार होत आहे.
हो
तरी साधारणतः एकंदरीत सात दिवसापर्यंत शेतकऱ्यांना काहीच करू शकणार नाही असं वाटतं एकंदरीत.
मी तुम्हाला एक मागे तुम्हाला काय म्हणलो होतो, पाऊस की आपण कधी कोणाला विचार नाही, एक सोपं कारण सांगतो. तुम आपला मुग मूग काढायला आला की बिलकुल दोन दिवसांनी पाऊस येणार, उडीद काढायला आला की कंप्लीट दोन दिवसांनी पाऊस येणार. तर तुम्हाला सांगतो, पेरल्यापासून कंप्लीट सात दिवसाला मूग काढायला येतो, बासष्टच्या दिवशी पाऊस येणार.
हो, बरोबर.
त्याच्यानंतर पेरल्यापासून ऐंशी दिवसाला मूग काढायला येतो. म्हणजे आपलं पीक काढायला आला की बिलकुल दोन दिवसाला पाऊस येणार. हे गणित मात्र कायमचं लक्षात ठेवायचं.
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे साधारणतः सातव्या दिवशी एकशे बहात्तर दिवसाला पाऊस हा कंटिन्यू असणार आहे.
पेरल्याची तारीख लक्षात ठेवायची, पेरला समजा पेरणीची तारीख लक्षात ठेवायची, लगेच आपण डायरेक्ट स्वतःहूनच अंदाज व्यक्त करायचा की बासष्ट दिवसाला पाऊस येणार म्हणून.
अच्छा अच्छा, पेरणीनंतर.
हो. आणि उडीदाचं तसं पेरल्याच्या नंतर ब्याऐंशी या दिवसाला बिलकुल पाऊसच येणार. ही निसर्गाचा त्या पिकाचं ठरलं, गणितच ठरलेलं, आपलं पीक काढायला आलं की दोन दिवसांनी पाऊस येणारच.
दोन दिवसांनी पाऊस येणार असं ठरलेलं गणित आहे.
तुम्ही बघा ना, मुग काढायला आले का नाही?
हो, आले मुगा करायला आले, उडीद पण अजून थोडंसं काम येतोय.
हा, सुरू झालेत. मी बघितलं ना आता काल.
हॅलो.
तर शेतकऱ्यांना म्हणा आणखीन सहा सात तारखेपर्यंत हे पावसाला सहनच करावं लागेल. पण मुंबईकरांनी एक एक सतर्क म्हणून सांगा, नाशिक, मुंबई, इगतपुरी, संगमनेर ह्या पट्ट्या आपल्या शेतकऱ्यांना,
अच्छा, अतिदक्षतेचा अति अति अतिवृष्टीचा इशारा म्हणावा लागेल.
त्यांना म्हणा की चार पाच सहा तारखेला.
अच्छा, चार पाच सहा तारखेला.
हम्म हम्म.
ठीक आहे, खूप खूप धन्यवाद डॉक्टर साहेब, तुम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बळीराजासाठी ही जी माहिती दिली, आपलं खूप खूप धन्यवाद. आणि आमच्या चॅनल हा नव्याने पुन्हा सुरू झालेला आहे GD nine news Maharashtra. मी आमच्या बळीराजाला, शेतकऱ्यांना, प्रेक्षकांना विनंती करेन की या चॅनलला सबस्क्राईब करा, आयकॉन बेलचं बटन दाबायला विसरू नका.